महाविकास आघाडीत मुंबईतल्या छत्तीस जागांवरती सध्या चर्चा जोरदार सुरू आहे. त्यापैकी kurla, varsova आणि ghatkoper पश्चिमसाठी महाविकास आघाडीतले तिन्ही नेते आग्रही असल्याची माहिती सूत्रांकडून मिळतेय. तर सहा जागांवर काँग्रेस आणि ठाकरे गटात रस्सीखेच सुरू असल्याची माहिती आहे. त्यामुळे आता हा पेच सोडवण्यासाठी मॅरेथॉन बैठका सुरू असल्याचं कळतंय. महाविकास आघाडीत मुंबईतल्या तब्बल छत्तीस जागांवरती जोरदार चर्चा सुरू आहे. त्यापैकी सहा ते सात जागांवरती अजूनही चर्चा सुरू आहे. त्यापैकी kurla, varsova आणि ghatkoper पश्चिम यासाठी आता आघाडीतील तिन्ही नेते आग्रही असल्याची माहिती सूत्रांकडून दिली जाते. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर आहेत आपल्यासोबत. देवेंद्र, आपण बघतोय kurla, varsova आणि ghatkoper पश्चिमसाठी मविआचे तिन्ही नेते आग्रही असल्याचं कळतं. नेमकं काय घडतंय मविआच्या बैठकीत आणि मविआच्या संपूर्ण घडामोडींमध्ये?
वर्षा, आपल्याला माहिती आहे की आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीमध्ये जागा वाटपाच्या संदर्भात सध्या बैठक सत्र सातत्याने सुरू आहे.
हम्म
आज आणि उद्या देखील महाविकास आघाडीचं बैठक ज्या आहेत त्या पार पडणार आहेत. मात्र काल जी बैठक झाली आणि यापूर्वी ज्या बैठका झाल्या त्यामध्ये जवळपास मुंबईच्या ज्या जागा आहेत त्यावरती निश्चिती महाविकास आघाडीमध्ये होत आलेली आहे.
हम्म
मात्र काही ज्या पाच ते सहा जागा आहेत त्यावरून एक तिढा जो आहे तो महाविकास आघाडीमध्ये कायम आहे. त्यातील kurla, varsova आणि ghatkoper पश्चिम या तिन्ही जागांवरती महाविकास आघाडीतल्या तिन्ही पक्षांचा पक्ष या जागांसाठी आग्रही असल्याचं माहिती जी आहे ती आपल्याला सूत्रांकडून मिळते. त्याचसोबत शिवसेना, ठाकरे गट आणि काँग्रेस या सहा ज्या जागा आहेत त्याच्यामध्ये रस्सीखेच पाहायला मिळते. प्रामुख्याने त्या जागा म्हणजे भायखळा, kurla, ghatkoper पश्चिम, varsova, जोगेश्वरी पूर्व आणि माहीम. त्यामुळे महाविकास आघाडीचं जे बैठक सत्र सुरू आहे त्यामध्ये प्रामुख्याने मुंबईच्या जागांवरती चर्चा होती, त्याची निश्चिती जी आहे ती जवळपास होत आली आहे. मात्र याच्या काही काही जागा आहेत त्यावरती तिढा आहे आणि त्या चर्चा अंती सोडवण्यात येणार आहे.
निश्चितच देवेंद्र, या बैठकीसंदर्भातले अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.